Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
बातमी आहे raigad जिल्ह्यातील karjat तालुक्यातील सावरगावमधील. सावरगाव येथील जमीन अन्यायकारकरित्या निकाली, tahshilदारांवर गंभीर आरोप. karjat तालुक्यातील मौजे सावरगाव येथील सर्वे नंबर 63चा 34चा 1 व 8चा 4 ही मिळकत श्रीमती रजनी देवचंद्र कासकर यांच्या ताबे कब्जातील आणि वहिवाटीची असून त्यांच्यावर अन्यायकारकरित्या कूळ लावून यामध्ये मोठा गैरव्यवहार झाल्याचा आरोप tahshildar यांच्यावर स्थानिकांनी केला असून कासकर यांना न्याय मिळवून देण्यासाठी स्थानिक सरसावले आहेत. Bureau report, Maharashtra Majha, Raigad, Karjat.
आणि माझ्यावर 5 लाखाची मागणी केली. मी पैसे ना दिले. म्हातारी आणि आजारी माणूस, माझ्याजवळ पैसेच नव्हते, कुठून देणार? आणि वकील tahshilदाराला पैसे देऊन आणि जमीन नावावर केली. हे नाव कसं लागलं? माझ्याजवळ एवढं मोठं कागद आहे, किती 20-25 सालांची माझ्या नावावर जागा आहे. म्हणजे उतारावर नाव नव्हतं, बाबांचंच होतं त्यांच्या, सुधाकर मेळचं. आणि हे नाव कसं काय चढलं? कोणता असा कायदा आहे मला दाखवा, मी येते कोर्टात.
सध्याचे प्रकरण सुरू आहे जमिनीच्या व्यवहाराबाबत, काय सांगाल याबद्दल? काय नक्की प्रकरण आहे, का आंदोलन सुरू आहे?
मी मौजे सावरगाव येथे राहतो. माझं नाव रणजित तानाजी कताडे. रजनी देवचंद कासकर यांना जवळजवळ 20 ते 25 वर्ष मी ओळखतो. त्यांची जागा ही माझ्या घरापासून हाकेच्या अंतरावरती आहे. चढोबा देवस्थान येथे लागून त्यांना त्यांची जागा आहे व त्या जागे देवस्थानात दर्शन घेता जाता येता आमच्या निदर्शनाची जागा येते. आज 25 वर्ष झाली, 30 वर्ष झाली रजनी देवचंद कासकर यांच्या ताब्यामध्ये वहिवाटीमध्ये ती जागा आहे. परंतु काय झालं, 2020 मध्ये सावरगावचे मारुती बेंडू सालोके यांना बरोबर घेऊन ती जमीन कारशेडमध्ये जाते म्हणून त्यांनी माननीय शीतल रसाल व संदीप गाडवे यांनी आर्थिक संगमताने त्या जमिनीवरती कुल लावला. तिचा 70 एम केला. 70 एम करून त्यांनी SDO त्याची ऑर्डर दिली. ती ऑर्डर त्या कुळाच्या विरोधात गेली. त्याच्यानंतर परत 32 एम करून त्यांनी त्याला कुल म्हणून त्यांनी मान्य करून त्यांनी आर्थिक संगमताने मान्य tahshildar यांनी त्याला आता सातबाऱ्यावरती नाव जोडण्यात आलेलं आहे. तर असं कर्जतमध्ये हजारो एकर हजारो केसी पेंडिंग असताना ती जमीन रजनी देवचंद कासकर यांची कारशेडमध्ये जात असल्यामुळे त्याच्यामध्ये कुठेतरी tahshildar मान्य शीतल रसाल यांचा आर्थिक स्वार्थ आम्हाला दिसून येतोय. आज ती 75 वर्षाची महिला आहे, तिच्यावर हा झालेला अन्याय आम्ही कुठेतरी गावाला पुढाकार घेऊन शेनी तिला कुठेतरी सहकार्य केलं पाहिजे, या माध्यमातून आम्ही तिच्या बाजूने उभे आहोत.
दुसरा प्रश्न असा का माझा karjat तालुक्यामधील सर्व राजकीय पुढारी यांना एक आव्हान आहे का जे मान्य शीतल रसाल जे लोकांच्या सेवेसाठी आपण बसलेले आहेत, त्यांची पोस्टिंग tahshildar म्हणून आहे, परंतु जर कधी असे अन्याय करत असतील लोकांवरती तर लोकांनी दाद कोणाकडे मागायची? त्यांची तुरंत बडतर्फ करून त्यांची बदली करण्यात यावी आणि त्यांचा पुढील वाटचालीसाठी त्यांना इथून karjat तालुक्यामधून हद्दपार करता कसं करता येईल याची दखल घ्यावी.
पण तुम्ही जे आरोप करताय tahshildaरांवरती, यामध्ये काही तथ्य आहे का? तुमच्याकडे पुरावे आहेत का?
तथ्य असं आहे का रजनी देवचंद कासकर यांनी माझ्याकडे 1994 सालचा दिलेला हा खरेदी खत आहे. हा खरेदी खत karjat दुय्यम नंबर karjat यांच्याकडे दस्ता नंबर 2537 1994 झालेला आहे. त्याचा इंडेक्स 2 आहे. सगळे पुरावे रजनी देवचंद कासकर यांच्याकडे आहे. परंतु ज्या टायमाला पूल लावण्यात आला त्यामुळे रजनी देवचंद कासकर यांनी वारंवार त्यांना विनंती केली का तुम्ही मला त्याच्यामध्ये पार्टी करून घ्या, का मी 1994 ती जागा खरेदी केलेली आहे. परंतु tahshildar यांनी हा त्यांचा अर्ज दिनांक 7/3/2024 रोजी फेटाळला. मान्य उच्च न्यायालयाने त्याच्यामध्ये दिलेला आहे का दिनांक 11/3/2024 ला उच्च न्यायालयामध्ये त्यांची रिट पिटिशन दाखल केलेली आहे 6361 नंबरची. तर तुम्ही 11 तारखेपर्यंत थांबा, जर का कोर्टाकडून स्टे भेटला तर तुम्ही थांबून घ्या. परंतु tahshildar या कुठल्याही गोष्टी मान्य किंवा कबूल करत नाही, त्या रजनी देवचंद कासकर यांचा कुठलाही शब्द ऐकून घेत नाही. उलट त्यांच्यावरती दबाव आणून शिनी पुलाच्या संगमताने तलाठी सर्कल यांना आदेश काढून शिनी त्यांचं नाव भोगोट्यामध्ये कसं चढवता येईल हे पाहतात.
जर या संदर्भात तुम्हाला न्याय मिळाला नाही तर तुमची पुढची भूमिका काय आहे आणि थोडक्यात तुमची नक्की मागणी काय आहे?
आमची मागणी अशी आहे की जो लागलेला पूल आहे तो चुकीचा आहे, तो कॅन्सल करण्यात यावा. अर्ज कॅन्सल करण्यासाठी आम्ही आता tahshildar यांना आज दिनांक 12 रोज 12 दिनांक 12/3/2024 रोजी एक अर्ज देत आहोत रजनी कासकर यांच्यातर्फे. का जर का तुम्ही आमची मागणी मान्य करत नसाल तर आम्ही उपोषणाला बसत आहोत. आम्ही गेल्या 2 दिवसामध्ये उपोषणाला बसून त्याचा पाठपुरावा करून शिनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच आपले जावले साहेब कलेक्टर यांच्याकडे वारंवार जाऊन शिनी tahshildar यांची तक्रार करून शिनी त्यांना या तालुक्यामधून बदली करून सर्वसामान्य लोकांना न्याय कसा देण्यात येईल आणि असा माणूस इथे कसा बसवण्यात येईल याची विनंती करून शिनी नवीन tahshildar आणण्याचा प्रयत्न आम्ही इथे करू.
रजनी देवचंद्र आता हा विषय तुम्ही घेतलेला आहे, तर त्या आजींचा तुम्हाला काय म्हणजे सांगितलं का आजींनी का अशा अशा संदर्भात तुम्ही मला न्याय मिळवून द्या?
कासकर. रजनी देवचंद कासकर यांची आमची वारंवार चर्चा चालू आहे. त्यांचं आमच्या इथे सावरगाव राहत असल्यामुळे जाणे येणं आमच्या घरी असतो.
त्याच्यामुळं त्यांच्यावर झालेला अन्याय हा त्यांनी आम्हाला येऊन सांगितला 2 दिवसापूर्वी की माझ्यावर tahshildarने असा असा अन्याय केलेला आहे, मी असे असे पत्रव्यवहार केलेले आहेत. मी वारंवार त्यांच्याकडे जाऊन रिक्वेस्ट केली, परंतु त्यांनी माझं कुठलंही म्हणणं ऐकून घेतलं नाही. त्यांनी कुलाच्या बाजूने निर्णय देऊन शनी संगमताने माझी जमीन लाटण्याचा प्रयत्न केला आणि tahshildar यांना त्याच्यामध्ये आर्थिक स्वार्थ आहे. कारण मी त्यांना विचारलेलं असताना त्यांचं म्हणणं आहे का रेल्वे कारशेडमध्ये जागा जात असल्यामुळं त्याचा आर्थिक मोबदला जास्त भेटणार आहे, त्याच्यामुळं कुलाच्या नावावरती जागा करून त्याचा आर्थिक मोबदला tahshildarांना कसा भेटेल याचा ते स्वार्थ बघतायत.
हे बघा, लावले का बरं?
तुम्ही कोणाची मदत करता आणि काय मागणी तुमची नक्की आणि भूमिका काय आहे?
मी एक सामान्य शेतकरी आहे, सावरगाव येथील रहिवासी आहे आणि या ज्या आजी आहेत रजनी देवचंद्र कासकर यांच्यावरती जो आता अन्याय झालेला आहे या बातमी आम्ही आता पाहिली होती. याच्या आधी सुद्धा एक पत्रकारांनी बातमी लावली होती, त्याच्यानुसार आम्हाला व्हॉट्सअपवरती बातमी ती भेटली होती. त्याच्यानुसार असं म्हणणं आहे की बाबा जे कोण शीतल रसाल आहेत यांनी काय कर्जतमध्ये आता काय एक प्रकारचे एक गव्हर्नमेंट अधिकारी आहेत, पण त्यांनी काय आता एक प्रकारे इथे येऊन दादागिरी का गुंडगिरी चालू केलेली आहे. आज 75 वर्षाची वय म्हातारी आहे, तिच्यावरती अन्याय करून कुठेतरी तिची फसवणूक करून लोकांना पैसे खाऊन त्यांची जमीन हडप करण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. जर असे आपल्याकडे काय अधिकारी कर्जतमध्ये येत असतील आणि सामान्य लोकांच्या असून फसवणूक करून त्यांच्यावरती अन्याय करत असतील, ह्यामध्ये कर्जतमधील सर्वसामान्य जनता तसे इतर आपले जे नेते मंडळी आहेत त्यांनी सुद्धा याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे आणि अशी वारंवार ह्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची फसवणूक होता कामा नये. आणि ह्याच्यामध्ये काय झालंय की जे शीतल रसाल आहेत, आता मी कुठेतरी ही बातमी वाचून असं माझं वैयक्तिक मत मांडतोय की बाबा याच्यामध्ये शीतल रसाल आहे, ती आजी त्यांच्याकडे त्याची केस चालू होती, त्या केसच्या संदर्भात वारंवार त्यांच्या ऑफिसमध्ये जायत होती, tahshildar ऑफिसला. तिथे त्यांनी काहीतरी त्या बातमीमध्ये असं लिहिलंय की तुमची जमीन तुमच्या नावावरती करून देतो, तुमच्याकडे 5 लाख रुपये मला द्या. आता आजी लुली पांगली असल्या कारणामुळे ती त्यांना 5 लाख रुपये कुठं देणार? आज गव्हर्नमेंट सॅलरी तुम्ही घेताय, त्या गव्हर्नमेंट सॅलरीमध्ये तुमचं पोट भरत नाही का? मग असं वारंवार जर लोकांना त्रास होणार असेल तर तुम्ही याच्यापेक्षा कुठेतरी जास्त नोकरी कशी भेटेल आणि जास्त पैसे कसे भेटतील, मग नोकरी बंद करून कुठेतरी हप्ते वसुली करा. याच्यामध्ये तहसीलदारांचं असं मत आहे का? मग आता ही आजी जी 75 वर्षाची यांच्याकडे वारंवार न्याय मागते, तर तिची जमीन सावरगाव येथे आहे. सावरगाव येथे जमिनीची 20-25 वर्ष एक 1994-95 मध्ये काहीतरी खरेदी केलं होतं आणि ती जागा सावरगाव येथे चढोबा देवस्थानच्या बाजूला लगत आहे. ती जागा आम्हाला माहिती आहे, लहानपणापासून आम्ही आमच्या आजी आजोबांपासून आई वडिलांपासून आम्ही ऐकतोय की बाबा चला ती जागा तिची आहे. आज 2022 मध्ये त्या जागेवरती कुल लावला गेला. मग एका जागेवरती जर कुल लागला असेल आणि परत त्या जागेवरती कुल लागतो, इंदिरा गांधींनी जो कायदा केला होता त्याच्यानंतर कुल लागला, कुल लागल्यानंतर सर्व कुलाची नावं कमी करण्यात आली. बरं, आता नवीन कायदा शीतल रसाल यांनी चालू केला का की बाबा चला आता हा कायदा आपण मोडून आता परत नवीन जागेवरती पैसे काढण्यासाठी कुल लावून टाकूया.
नाही, मुद्दा हा आहे की त्या आजींनी तुमच्याकडे मदत मागितली का मागणी?
त्या आजीने आमच्याकडे मदत मागितली, कारण त्या आजी आता सावरगावमध्ये येथे रहिवासी आहेत. आमच्या गावातील चेडोबा देवस्थान येथे त्या येणं जाणं त्यांचा असतो आणि त्या गावामध्ये येत असल्या कारणामुळे आमचे त्यांच्याशी ओळख आहे. तर आजींनी आमच्याकडे मदत मागण्यापेक्षा जे आमच्या गावातले आता जे आता बोलले होते रणजित, आता जे त्यांनी बाईट दिली ते पण त्यांचं पण मत होतं की बाबा ते आमच्याकडे येले होत्या, त्यांच्याकडे आमच्याकडे मदत मागत होत्या. तर त्याच्यानुसार आता आम्ही ते त्यांचा विषय ऐकलं की बाबा चला ठीक आहे. मग जर मी पण एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि मी पण सुद्धा त्यांच्यासाठी जर त्या आजी असा तर त्या दादा जो मगाशी रणजित दादा बोलला की बाबा आम्ही उपोषण करू, हे सर्व गोष्टी करूया, तर त्यांच्या उपोषणाला आमचा पूर्णपणे पाठिंबा राहणार. त्यांच्यासाठी आम्ही गावातून जेवढे लोक भेटतील आणि जेवढे लोक सहकार्य करतील तेवढे येऊन उपोषणाला बसण्याची आमची तयारी आहे. आणि आजीला न्याय भेटला पाहिजे. शीतल रसाल नावाचा जो काही इथे आता जी karjat कारणाचे कीड लागलेली आहे, घाणेरडी कीड म्हणता येईल त्याला. माझं वैयक्तिक व त्यांच्याबरोबर कुठला काय बाबा वाद किंवा कुठला असं नाहीये, पण ज्या प्रकारे जे अधिकारी आहेत आपल्याला सामान्य लोकांना न्याय देण्यासाठी बसलेले आहेत, जर या भ्रष्ट अधिकारी असेच करत असतील तर सामान्य जनतेने जायचं कुठे, आपण सामान्य लोकांनी जायचं कुठे?
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.